नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ बच्चे कंपनीसाठी आहे. लहान मुलांना आणि कधी कधी मोठ्यांनाही गोष्टी ऐकायला फार आवडतं. आज हे शामची आई पुस्तक आहे माझ्याकडे, त्यातली अळणी भाजी ही गोष्ट मी या छोट्या दोस्तांना सांगणार आहे. या साने गुरुजींच्या या गोष्टीचा मूळ विचार तसाच ठेवून फक्त माझ्या शब्दात मी ती मांडणार आहे. तर साने गुरुजी त्यांच्या मित्रांना रोज रात्री त्यांच्या आईने त्यांना शिकवलेल्या वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतात. काही अनुभव त्यांचे किंवा काही किस्से आईबद्दलचे ते त्या त्यांच्या मित्रांना सांगत असतात. तर त्या रात्री ते अळणी भाजी हा किस्सा त्या मित्रांना सांगतात. त्यांच्या आईने एकदा रताळ्याच्या पानांची भाजी केलेली असते आणि ती त्यात मीठ टाकायला विसरून जाते, म्हणून ती भाजी काय होते, अळणी. मग त्यांचे बाबा येतात, ते केळीच्या पानावरती पानं घेतात. तेव्हा काही ताटं वाट्या घेऊन जेवायची पद्धत नव्हती. केळीचं पान घ्यायचं, त्याला स्वच्छ पुसायचं आणि त्याच्यावर आपलं अन्न वाढून जेवण करायचं. तसं ते पानं पुसायला घेतात त्यांचे बाबा, पाटावर बसतात, पानामध्ये आई सगळं वाढून देते आणि बाबा शांतपणे जेवण करतात. आणि त्यांच्याच पंक्तीत ही मुलंही बसलेली असतात. बाबा काहीच म्हणत नाहीयेत की भाजीत मीठ नाहीये, काही आकांड तांडव नाहीये. ते इतकं शांतपणे जेवतायत आणि वरून आईला कौतुकही करतायत की भाजी एकदम फक्कड झालीये म्हणून. म्हणून मुलंही काही म्हणत नाही की आई तू आज भाजीत मीठ टाकायला विसरलीये म्हणून, आणि तेही चुपचाप खाऊन घेतात. सगळ्यांची जेवणं उरकतात. मग आई ते सगळं उष्ट खरकटं आवरते, ती जमीन मातीची शेणाने सारवलेली जमीन नीटनेटकी करते, सगळे भांडे धुवायला वगैरे ठेवते, भांडी विसळून खरकटं काढून तिचे सगळे कामं जेव्हा संपतात तेव्हा ती आपलं पान वाढते आणि जेवायला बसते. तेव्हा तिच्या लक्षात येतं, अरे अच्छा, आपण तर मीठच टाकायला विसरलो भाजीत, तरी कसं कोणी बोललं नाही. तिलाही फार वाईट वाटतं. आणि तरी ती मग तिच्या मुलालाही म्हणते, अरे तू तरी सांगायचं. मग तो म्हणतो की श्याम काय म्हणतो की बाबा काही बोलले नाही, मग मी कसं काही बोलणार, बाबांनीही निमूटपणे खाल्लं म्हणून मी पण खाल्लं. आणि ह्या गोष्टीतनं मग साने गुरुजी त्यांच्या मित्रांना सांगतात की मी दोन गोष्टी शिकलो ह्या एका गोष्टीतनं, की आईला जे परफेक्शन हवं असतं प्रत्येक गोष्टीत, मी जे काही करेन ज्याच्यावर माझं नाव लागणार आहे की हे मी केलंय, ही गोष्ट अतिउत्तमच व्हायला हवी, परफेक्टच व्हायला हवी, हा आईचा विचार. आणि ती तसं करू शकली नाही म्हणून तिला किती खंत वाटत असते आणि किती वाईट वाटत असतं, हे साने गुरुजींनी स्वतः श्यामने त्या अनुभवलं या गोष्टीतनं किंवा या प्रसंगात. त्या उलट त्याचे वडील, ते हा विचार करतात की आपल्यासाठी एक शेतकरी जेव्हा धान्य पिकवतो, ते बी पेरण्यापासून त्या धान्याची लागवड होऊन ते आपल्या घरी येईपर्यंत तो शेतकरी, तो किराणा दुकानदार, भाजीवाली, ह्या सगळ्यांचे कष्ट त्यात असतातच. त्याशिवाय आपल्या बायकोनं जे दळण जात्यावर दळलंय, पीठ बनवलं, त्यानंतर ही भाजी आणली, तिला ती चिरली, कापली, ती शिजवली, आपल्यासाठी तिनं जी सकाळी पहाटेपासून उठून मेहनत केली आहे आणि त्यानंतर हे जेवणाचं ताट तयार झालंय. आणि त्या ताटावर बसताना जेव्हा आपण आधी म्हणतो वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, अन्न हे पूर्ण ब्रह्म, अन्न ही देवता आहे. त्या देवतेचा, त्या अन्नपूर्णेने बनवलेल्या अन्नाचा अपमान कसा करायचा, ह्या सगळ्या विचारांनी तेही काही बोलत नाही. म्हणून आपल्यासाठी जेव्हा कोणी काही कष्ट घेत आहे, आपल्यासाठी प्रेमानं कोणी काही बनवत आहे, बाहेरनं आणत आहे, त्याचा आपण स्वखुशीने आणि खूप आनंदाने स्वीकार करायला हवा. तो ग्रॅटिट्यूड आपल्यात असायला हवा. कोणीतरी आपल्यासाठी कष्ट घेऊन काहीतरी करतोय म्हणून आपण त्याला तो ग्रॅटिट्यूड म्हणा, ती एक जे thank you म्हणणं आहे, ती जी भावना आहे ती आपल्या वागण्यात न यायला हवी, फक्त thank you म्हणून नाही. हे ह्या दोन गोष्टी साने गुरुजी या प्रसंगातून शिकतात. तर आजची ही गोष्ट लहान मुलांनाही आणि मोठ्यांनाही कशी वाटली हे अभिप्राय देऊन नक्की कळवा. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी काही खास फरमाईशी असतील तुमच्या तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. शामची आई हे पुस्तक जर विकत घ्यायचं असेल ते Amazonवर अवेलेबल आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते. अशाच छान गोष्टी ऐकण्यासाठी, कविता ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी काही व्हिडिओ पाठवला टाकला की तो तुम्हाला आल्याचा मेसेज येईल आणि तुम्ही तो बघू शकाल. Stay tuned and goodbye.